अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत एकाहत्तराव्या अखिल भारतीय सहकार सप्ताह निमित्त संघाच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयाच्या आवारात संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते सहकार ध्वजाचे ध्वजारोहण करून सहकार प्रतिज्ञा म्हणण्यात आली. यावेळी भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या एकशे पस्तीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी जिल्ह्यातील सर्व सहकारी दूध संस्था, दूध उत्पादक, अधिकारी व कर्मचारी यांना सहकार सप्ताह व बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत एकाहत्तरावा अखिल भारतीय सहकार सप्ताह साजरा केला जात असून या सप्ताहानिमित्त संघाच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयात मंगळवार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता महिला, युवक व दुर्बल घटकांसाठी सहकारिता या विषयांवर व्याख्यान आयोजित केले आहे. यावेळी स्वागत प्रास्ताविक डॉक्टर एम पी पाटील यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे आभार डॉक्टर प्रकाश साळुंके यांनी मानले. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक S V Turumbekar, Dattatray Waghre, B R Patil, Jagdish Patil, doctor Prakash Dalvi, महिला नेतृत्व विकास अधिकारी नीता कामत, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, अशोक पुणेकर, संघाचे इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.